गौराई घरात कशी आणावी, गौराई घरात घेताना काय म्हणावे, गौरी आवाहन, गौरी पूजन सर्व काही एकाच व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, गौराई घरामध्ये कशी आणावी, गौराई कशी बसवावी याबद्दल या व्हिडिओमध्ये आज आपण गौराई आव्हानाविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. यामध्ये गौरी घरामध्ये कशा आणाव्यात, गौरी घरात घेताना काय म्हणावे, गौरींचा हा 3 दिवसांचा सण चालतो, तर या तिन्ही दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे, गौरी आत घेण्याचा शुभ मुहूर्त काय आहे, गौरी पूजनाचा मुहूर्त काय आहे, त्यासोबतच गौरी मुहूर्त, गौरी विसर्जनाचा मुहूर्त अशी ज्येष्ठा गौरींची बद्दलची संपूर्ण माहिती सविस्तर या व्हिडिओमध्ये आपण देणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून पहा, आपल्या मित्र नातेवाईकांना शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. गणेश चतुर्थीला गणपती बाप्पांची स्थापना आपण आपल्या घरामध्ये करत असतो आणि नंतर 2-3 दिवसांनी लगेचच ज्येष्ठा गौरीचे आगमन हे केलं जातं. अखंड सौभाग्याच्या प्राप्तीसाठी घरामध्ये सुख शांती नांदावी म्हणून ज्येष्ठा गौरीचं आगमन पूजन केले जाते. भाद्रपद शुद्ध पक्षातील अनुराधा नक्षत्रावरती ज्येष्ठा गौरीचे आगमन होत असतं. ज्येष्ठा नक्षत्रावरती पूजन केलं जातं म्हणून अक्षर गौरींचे विसर्जन केले जाते. गौरी या ठरलेल्या दिवशी येत असतात आणि ठरलेल्या दिवशी जात असतात. त्यामुळे 3 दिवसांच्या माहेरपणासाठी आलेल्या या गौरींचं माहेरपण अगदी थाटामाटात साजरं केलं जातं. गौरींच्या आपल्या घरचे 3 दिवस पाहुणे असतात आणि ती बाहेर माहेरवाशीण म्हणून आपल्या घरी येत असते. त्यामुळे आपण सर्वजण अगदी आनंदाने उत्साहाने गौरीचं आगमन करत असतो. यंदा रविवार 31 ऑगस्ट 2025 रोजी ज्येष्ठा गौरीचे आगमन होणार आहे आणि कुटुंबामध्ये आपल्याला रीतिरिवाजाप्रमाणे गौरी बसवल्या जातात. 3 दिवस चालणाऱ्या उत्सवांमध्ये पहिल्या दिवशी गौरीचे आगमन, दुसऱ्या दिवशी गौरी पूजन, तिसऱ्या दिवशी गौरींचे विसर्जन केलं जातं. गौरी म्हणजे माता पार्वती या भगवान शिवशंकर यांच्या पत्नी आणि विघ्नविनाशक गणपती बाप्पा यांच्या माता आहेत. गौरी या माता पार्वतीचं दुसरं नाव आहे. तर भाद्रपद महिन्यातील अनुराधा नक्षत्रावरती ज्येष्ठा व कनिष्ठा गौरी आवाहन केले जाते. महाराष्ट्रामध्ये या सणाला महालक्ष्मी पूजन असे देखील म्हटले जाते. महालक्ष्मी ही समृद्धीची देवता असल्याने गौरींची पूजा करतात. भगवान विष्णू यांची पत्नी व दुसरी म्हणजे भगवान शिवशंकर यांची पत्नी पार्वती, दोघांनीही आपण लक्ष्मी म्हणून पूजत असतो, या नावाने ओळखली जाते. तर या दिवशी अनेक घरोघरी गौरींचं आगमन केलं जातं. ज्यांना आपल्या घरी गौरी आणायच्या आहेत त्यांनी या शुभ मुहूर्तावरती आणाव्यात. तर रविवार 31 ऑगस्ट 2025 रोजी गौरी घरात घेण्याचा शुभ मुहूर्त दुपारी 3 वाजून 57 मिनिटांपासून ते सायंकाळी 5 वाजून 25 मिनिटांपर्यंत आहे. साधारणपणे दुपारी 4 वाजल्यापासून ते 5:30 वाजेपर्यंत शुद्ध दिवस आहे. या वेळामध्ये तुम्ही गौरी घरामध्ये आणू शकता. वेळ कमी आहे म्हणून उगीचच काहीतरी गडबड करू नये. अगदी शांत प्रसन्न वातावरणामध्ये आनंदाने आपल्याला गौरी घरामध्ये घ्यायच्या आहेत. गौरी आत घेण्याची तयारी तुम्ही आधी पण करून ठेवू शकता. फक्त मुहूर्तावरती आत घेतल्या तरीसुद्धा चालतील. अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने गौरींची स्थापना केली जाते. काही ठिकाणी उभ्या गौरी असतात तर काही ठिकाणी बसलेल्या गौरी असतात. आपल्याकडे पूर्वीपासून जी पद्धत चालत आलेली आहे, जी परंपरा चालत आलेली आहे, तर त्या पद्धतीनुसार आपण गौरींची स्थापनाही करायची आहे. त्यामध्ये काही काही जणांकडे असतात ज्या खाली बसवल्याच असतात, तर काही जण फक्त मुखवट्यांची पूजा करत असतात. अनेक ठिकाणी 5 लहान मडक्यांची सुद्धा उतरण रचून त्यावरती गौरींचा मातीचा मुखवटा देखील बसवला जातो. काही ठिकाणी धातूच्या गौरी असतात, तर काही ठिकाणी रूढीप्रमाणे मूर्तीला साडी नेसवून अलंकाराने सजवले जाते. अशा प्रकारे भाग बदलला की थोड्या पद्धती बदलल्या जातात, त्यामुळे प्रत्येक ठिकाणची पद्धत ही थोडी फारशी वेगळी असू शकते. तुमच्याकडे तुमच्या पद्धतीनुसार परंपरेनुसार जी पद्धत चालत आलेली आहे त्यानुसार तुम्ही आणि त्यामध्ये गौरींचे मुखवटे बसवावेत. मुखवटे त्यामध्ये आपल्याला देवघरातील गणपतीची मूर्ती किंवा सुपारी देखील घ्यायची आहे. गणपतीचं प्रतीक म्हणून त्यासोबतच गौरी यांच्या डोक्यावरती एखादं नवा कोरा ब्लाऊज पीससुद्धा टाकायचा आहे. गौराईला नथ घालायची, मंगळसूत्र, वस्त्र, माळ घालावी. त्यासोबतच आपल्याला 3 विडे देखील ठेवायचे आहेत. 2 गौराईंच्या पुढे आणि एक गणपतीचा असा विडा आपल्याला ठेवायचा आहे. प्रत्येकी 2 विड्याची पाने घेऊन त्यावरती विड्याचे साहित्य ठेवावे. खारीक, खोबरे, बदाम, हळकुंड, सुपारी, नाणे हे साहित्य आपण ठेवू शकतो. अगदी तयारी झाल्यानंतर ती जागा स्वच्छ करून तिथे पाट मांडायचा आहे. ज्या परातीमध्ये तुम्ही भांड्यामध्ये आपण गौराईंचे मुखवटे बसवलेले आहेत तर ते देखील तुम्ही पाट मांडून त्यावरती ठेवायचे आहे. पाटाभोवतीसुद्धा रांगोळी आपल्याला काढायची आहे. आपल्याला आरतीचं ताट देखील करायचं आहे. त्यामध्ये हळदी कुंकू, अक्षता, 2 निरंजन, अगरबत्ती, कापूर, धूप, सागरघंटा इत्यादी साहित्य असावे. अशी तयारीसुद्धा तुम्ही अगोदर करून ठेवू शकता. मग ज्यावेळी आपण गौरी घरामध्ये घेणार आहोत तर त्यावेळी मग गौराईंची पाटी किंवा परात असेल तर ती बाहेर नेऊन ठेवावी. यावेळी आजूबाजूच्या स्त्रियांना देखील आपण बोलवायचं आहे. 5 स्त्रिया आपल्या घरी आल्या देखील तरी चालतात. घरातील सर्व सहभागी होतील. स्त्रियांनी आणि बाहेरील आलेल्या स्त्रियांनी त्या गौराईंची पूजन करायचं आहे. गौराईंना हळदी कुंकू, अक्षदा, साखरेचा नैवेद्य दाखवून आरती, त्याचबरोबर म्हणजे तुळस आहे तर त्या तुळशीला देखील आपल्याला पूजन करायचं आहे. तुळशीला पण आपण हळदी कुंकू, अक्षदा, वस्त्रमाळ घालायची आहे. आलेल्या प्रत्येक स्त्रीने देखील गौराईंची पूजा करायची आहे. आपल्या घरी आलेल्या सर्व स्त्रियांना हळदी कुंकू लावायचं आहे. आपल्याला ज्या ठिकाणी आपल्या गौरी बसवायच्या आहेत त्या ठिकाणची जागा देखील स्वच्छ करून घ्यायची आहे. तिथे काही छोटे मोठे decoration देखील करायचं आहे. तुम्ही आधीच ते करून ठेवू शकता. दुपारी 4 वाजल्यापासून ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत आपण या gaurai आहेत तर त्या घरामध्ये घेऊ शकतो. दुसऱ्या दिवशी 4:30 नंतर गौराईंचे महापूजन आणि महानैवेद्य देखील तुम्ही करू शकता. आणि तिसऱ्या दिवशी म्हणजेच 2 सप्टेंबरला रात्री 9:30 वाजेपर्यंत आपल्याला गौराईंचे विसर्जन आहे तर ते करायचे आहे. 9:30 ते 10 या दरम्यान तुम्ही गौरी उतरवल्या तरी देखील चालतील. गौरी आत घेताना एका ताटामध्ये आपल्याला कुंकवाचे पाणी टाकायचे आहे. ते पाणी तुळशीपासून आपल्याला गौरींच्या ठिकाणी आपण घरामध्ये ठेवणार आहोत त्या ठिकाणपर्यंत तिथपर्यंत आपल्याला हाताने ठसे उमटवायचे आहेत. हे ठसे उमटवायचे आहेत. घरातील एखादा सवाष्णी स्त्रीने गौरीला हातामध्ये घ्यायचं आहे आणि कोणा एका स्त्रीने कुंकवाचे पाणी हे आतमध्ये उमटवत गौरी घरात घेताना शांत न घेता घंटानाद करत शक्यतो ताट चमचा वाजवत गाजवत आपल्याला गौरी घरामध्ये आणायचे आहेत. तर त्यासोबतच जास्त गौरी घरामध्ये घेतलेल्या आहेत तर तिने उंबरठ्यावरती ठेवलेले माप ओलांडून यायचं आहे. आतमध्ये आमच्याकडे माप ओलांडतात.
उंबरठ्यावरती माप ठेवलेलं असतं ते ओलांडून यायचं आहे. त्यानंतर आत यायचं असतं. तुम्ही आत येण्यासाठी लक्ष्मीची पावले देखील कुंकवाने काढू शकता. इथे मी ओल्या कुंकवाने लक्ष्मीची पावले काढलेले आहेत. मी हाताचे ठसे उमटवले देखील तुम्ही चालेल. तुम्ही रांगोळीने लक्ष्मीची पावले काढून त्याभोवती तुम्ही थोडंसं decoration देखील करू शकता. आपल्या परीने आपल्याला जसं जमेल तसं आपल्याला decoration करायचं आहे. लक्ष्मीची पावले काढायचे आहेत. त्यानंतर आपण गौराई आहेत तर त्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. घरामध्ये घेऊन आल्यानंतर आपल्याला संपूर्ण घरभर आपल्याला गौराईंना फिरवून आणायचं आहे. आपल्याला हळूवारपणे सावकाशपणे गौरी घरामध्ये आणायचे आहेत, कारण की मुखवटे धान्यामध्ये व्यवस्थित तुम्हाला बुडवून घ्यायचे आहेत. म्हणजेच गौराई जातीने हलक्या नाहीत, आपण पूर्ण घरभर फिरवत असतात ते कळणार देखील नाही, म्हणून सांभाळून गौरी घरामध्ये आणायचे आहेत. त्यानंतर आपल्याला संपूर्ण घरभर गौराई फिरवायचे आहे. आपण किचनची जागा आपल्याला जे काही पैसे ठेवायचे आहेत त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही गौराई फिरवून आणून ठेवू शकता. सर्व घर त्यांना फिरवून आणायचं आहे. ते जिथे गौरी बसवणार आहोत त्या ठिकाणी आपल्याला गौराई घेऊन यायचे आहे. गौरी घरात आणत असताना एक प्रकारचा संवाद करायचा आहे. गौरी घेतलेल्या स्त्रीने म्हणायचं आहे, आल्या आल्या गौरी हा तुमचा होणारा स्त्रीने म्हणायचा आहे. कशाच्या पावली, तर त्यानंतर धनसंपदेच्या पावली. त्यानंतर आपण दुसऱ्यांदा विचारायचं आहे, आल्या आल्या गौरी कशाच्या पावली. त्यानंतर दुसरीनं विचारायचं आहे कोणाच्या पावली. त्यावेळेस सांगायचं आहे पावसा पाण्याच्या पावली. त्यानंतर पुन्हा म्हणायचं आहे आल्या आल्या गौरी. त्यानंतर पुन्हा विचारायचं कोणाच्या पावली, लेकरं बाळांच्या पावली. आल्या आल्या गौरी कोणाच्या पावली, सुखसमृद्धीच्या पावली. असे म्हणत आपल्याला घरामध्ये गौराईंचे आगमन करायचं आहे. म्हणजे गौरी कशाच्या पावली, आपण घरामध्ये येतात सुखसमृद्धी शांती गुराढोरांच्या पावली. आल्या कशाच्या पावली, सोन्या चांदीच्या पावली. गौरी आल्या कशाच्या पावली, हळदी कुंकवाच्या पावली. आपल्याला आपले काही इच्छा असेल तर ते देखील घरात कोणाचं लग्न होत नसेल किंवा नोकरी व्यवसायामध्ये यश मिळत नसेल तरी एखाद्याला मूल हवं असेल तरी तिच्या देखील आपण यावेळी बोलून दाखवू शकतो. तर असा एक प्रकारचा संवाद आपल्याला करायचा आहे. आपल्याला जे काही हवं असेल, कोणती इच्छा असेल तर ती बोलून दाखवायची आहे, कारण की त्या येताना सुख समृद्धी समाधान शांती ऐश्वर धनसंपत्ती सर्व काही घेऊन येत असतात. गौरी घरात घेतल्यानंतर त्यांची स्थापना करण्यापूर्वी त्यांना घरामधील सुख समृद्धी दाखवली जाते, त्यांना इतर गोष्टी दाखवल्या जातात. गौरी घरामध्ये गौरी गणपती येण्या अगोदरच आरास देखील बनवायचे आहे. गणपतीसाठी एखादं छोटंसं घर बनवायचं आहे, आरास बनवायचे आहे, गणेश मूर्ती स्थापन करायची आहे आणि गौराई आल्यानंतर गणपती बाप्पांच्या दोन्ही बाजूला आपल्याला गौराई ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. एखादं मोठं भांडं तुम्ही घेऊन त्यामध्ये एखादी खोलगट प्लेट किंवा वाटी घेऊ शकता. त्यामध्ये धान्य भरून तुम्ही त्यामध्ये गौराई जे आहेत तर त्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. दोन्ही गौराईंच्या डोक्यावरती आपल्याला ब्लाऊज पीस ठेवायचा आहे, पदर घालायचा आहे. त्यानंतर गौराईंची आपल्याला या दिवशी ओटी देखील भरायची आहे. प्रथम गणपती बाप्पांना हळदी कुंकू लावून घ्यायचं, त्यानंतर गौराईंना देखील हळदी कुंकू लावून घ्यायचं. जे विडे आहेत आपण गौराईसमोर ठेवलेले आहेत तर ते तिथेच गौराईंच्या समोर तुम्ही ठेवू शकता. गणपती बाप्पांचा विडा देखील गणपती बाप्पांच्या समोर तुम्हाला ठेवायचा आहे. जर तुम्ही पहिल्या दिवशी गणपती बाप्पांची स्थापना करत असाल करत असताना गणपतीचा विडा ठेवला असेल तर त्या दिवशी तुम्ही विडा नाही ठेवला तरीसुद्धा चालेल. या दिवशी गौराईंची ओटी देखील आपल्याला खणा नारळाने भरायची असते. पहिल्या दिवशी ओटी भरायची, 3 दिवस ओटी आपल्याला देवीजवळ ठेवायची. अगोदर तुम्हाला व्हिडिओ दिसला असेल त्या प्रकारे तुम्हाला हे सर्व पद्धतीने देखील तुम्ही करायचं आहे. ओटीचे साहित्य त्यामध्ये खारीक, खोबरं, हळकुंड, बदाम असे 1 रुपयाचं नाणं, सुपारी देखील त्यामध्ये ठेवायचे आहे. एक नारळ देखील ठेवायचा आहे. थोडे अक्षता घ्यायचे आहेत. हळदी कुंकू देखील आपल्याला एक फूल देखील आपल्याला लागणार आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व ओटीमध्ये भरून घ्यायचं आहे. आपल्याला 5 प्रकारचे धान्य जे आहे ते एखाद्या छोट्याशा वाटीमध्ये भरून ठेवायचे आहे, देवीसमोर ठेवायचं आहे. त्यामध्ये तुम्ही जर ठेवत नसाल तर ते देखील तुम्हाला नक्कीच ठेवा, कारण की आपल्या घरामध्ये जे काही धनधान्य असतं तर त्यामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये सुख समृद्धी धनसंपत्ती नांदत असते. त्यामुळे पहिल्या दिवशी आपल्याला गौरीच्या समोर आपल्याला घरामध्ये जे काही धान्य असेल तर ते ठेवायचे आहे. त्यामध्ये शक्यतो अखंड धान्य वापरावे, डाळी जे आहेत तर त्या वापरू नयेत, अखंड धान्य वापरावे. धान्याचा समावेश आवर्जून करावा. गहू, तांदूळ, त्यानंतर तुमच्याजवळ जी काही ज्वारी, बाजरी, धने, हिरवे मूग जे काही असेल घरामध्ये धान्य तर ते तुम्हाला ठेवायचं आहे. त्यावरती देखील हळदी कुंकू तुम्हाला एक फूल वाहून हे धान्य 3 दिवस देवींच्या समोर ठेवायचं आहे. अशा प्रकारे धान्याने देखील आवर्जून पूजा करायची आहे. यामध्ये आपल्याला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. पहिल्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. शेपूची भाजी बनवली जाते. दुसऱ्या दिवशी तुमच्याकडे जर शेपूची भाजी बनवत नसतील तर कोणतीही पालेभाजी बनवू शकता. हा नैवेद्य असा सकाळ तसाच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला गौराई चहा पाणी या ठिकाणी ठेवला जातो. त्यानंतर 12च्या दरम्यान आपल्याला महानैवेद्य देखील दाखवायचा आहे. भाजी भाकरीचा नैवेद्य उचलून घ्यायचा आहे. त्या ठिकाणी महानैवेद्य ठेवला जातो पुरणपोळीचा. तुम्ही ती बनवली असेल तर तो पण तुम्ही गौराईंसमोर ठेवू शकता. त्यासोबतच अनेक जण पंचपक्वान्न देखील करत असतात. 16 प्रकारच्या भाज्या, कोशिंबीर असे काही पदार्थ देखील बनवतात. आपण जी काही कोणताही फराळ बनवलेला असेल तर तो पण आपण गौराईंच्या पुढे ठेवला जातो. बेसनचे लाडू, बुंदीचे लाडू, शंकरपाळी असेल, चकली, अनारसे, आपण जे काही पदार्थ बनवले असतील तर ते देखील गौराईसमोर ठेवले जातात. त्याचबरोबर आपण काही महानैवेद्य देखील ठेवणार आहोत. तो केळीच्या पानावरती ठेवावा. त्यानंतर संध्याकाळी आरती केली जाते. महाराष्ट्रामध्ये सायंकाळी महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला जातो. सगळ्या स्त्रिया एकमेकींच्या घरी हळदी कुंकवासाठी जातात, एकमेकींच्या गौरी बघण्यासाठी जातात. त्यानंतर तिसऱ्या दिवशी म्हणजे मूळ नक्षत्रावरती गौराईंचे विसर्जन केले जाते. सकाळी पूजा करायची आहे आणि त्या दिवशी देखील स्वतःच्या गाठी बनवल्या असतात, ज्या बांधल्या जातात, म्हणजे दोरे घेतले जातात. त्या सुतामध्ये हळदी कुंकू, फुले, झेंडूची फुले, पाने, बेलाचे फळ, त्यानंतर तुम्ही तुळशीपत्र देखील, त्यानंतर हळदी कुंकू, हळद, हळकुंड, खारीक, बदाम, सुपारी जे जिन्नस घालून गाठी बांधल्या जातात.
परंपरेनुसार प्रत्येकाची पद्धत ही वेगळी असते आणि या दोऱ्याची पूजा करून नंतर त्यानंतर गौराईसमोर ठेवली जाते. तुमच्याकडे अशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही हे करू शकता. त्यानंतर संध्याकाळी पुन्हा आरती करून आपल्याकडून काही चुका झाल्या असतील तर क्षमा प्रार्थना करावी आणि पुढील वर्षी लवकर येण्याचं आमंत्रण देऊन त्यांना निरोप घेतला जातो. विसर्जन करण्यापूर्वी आपल्याला एक मंत्र देखील म्हणायचा आहे, ओम महालक्ष्मी नमः. हा अशा प्रकारे गौराईंचा हा दिवस थाटामाटामध्ये साजरा केला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गौरीच्या सणाविषयी संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.